नमस्कार रसिक मित्रांनो, स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय आणि याच मालिकेतली आणखी एक कविता आम्ही रसिकांसमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे समजून घ्यायला. समजून घ्यायला तुला मी कुठेतरी चुकतो आहे. समजून घ्यायला तुला मी कुठेतरी चुकतो आहे. कदाचित मी माझ्या रिंगणात गोल गोल फिरतो आहे. कदाचित मी माझ्या रिंगणात गोल गोल फिरतो आहे. काय चुकते मी अन कुठे भर भरकटतो आहे. काय चुकते माझे अन कुठे मी भरकटतो आहे. शोधण्यासाठी मला वाटते मनात आता डोकवायचे आहे. शोधण्यासाठी मला वाटते आता मनात डोकवायचे आहे. भान कुठे सुटते आहे. भान कुठे सुटते आहे आणि वाट कुठे चुकते आहे. भान कुठे सुटते आहे आणि वाट कुठे चुकते आहे. थोडे शांत होऊन प्रश्नांची उत्तरे शोधून पाहतो आहे. थोडे शांत होऊन प्रश्नांची उत्तरे शोधून पाहतो आहे. उगीचच वाटते मला मी दोष दुसऱ्याला देतो आहे. उगीचच वाटते मला मी दोष दुसऱ्याला देतो आहे. काय चुकते माझे मी उत्तर त्याचे शोधतो आहे. काय चुकते माझे उत्तर त्याचे मी शोधतो आहे. धन्यवाद.